ओम नमो आद्य सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. धनतेरसच्या दिवशी सोने चांदीपेक्षा मौल्यवान ही 5 रुपयाची वस्तू नक्की खरेदी करा. 2025 रोजी लक्ष्मी कृपा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत. तर त्याचबरोबर धनतेरसच्या दिवशी सोने चांदी नव्हे तर फक्त 5 रुपयाची एक वस्तू विकत घेतली तरी लक्ष्मी देवी कायमस्वरूपी घरात नांदते. धनतेरस दिवशी म्हणजेच की दिवाळीची सुरुवात असते. हा दिवस धन आणि आरोग्य दोन्ही वाढवणारा असतो. या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी भगवान अमृत कलश घेऊन बाहेर आले होते, म्हणून या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि लक्ष्मी कृपा मिळवण्यासाठी पूजा केली जाते. तर या दिवशी आरोग्य, संपत्ती आणि सौख्याचं प्रतीक असलेले भगवान धन्वंतरी पृथ्वीवर प्रकट झाली होती. ते अमृताचा कलश घेऊन समुद्र मंथनातून बाहेर आली होती. म्हणूनच या दिवशी आरोग्य, धन आणि समृद्धी यांची पूजा केली जाते. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजेच 13वा दिवस. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाची 13वी तिथी हाच दिवस धनत्रयोदशी म्हणून ओळखला जातो. तर या दिवशी घरात लक्ष्मी देवी, कुबेरदेव आणि धन्वंतरी भगवान यांची पूजा केली जाते. हा दिवस खरेदीसाठी सर्वात शुभ मानला जातो. लोक या दिवशी सोनं, चांदी, भांडी, नवीन वस्तू किंवा पूजेचं साधन घेतात, कारण असं मानतात की या दिवशी जे काही विकत घेतलं जातं ते कधीच कमी पडत नाही, ते घरात अखंड वाढतच राहतं. 18 ऑक्टोबर 2025 शनिवार. तर हा दिवस अत्यंत शुभ मानला गेला आहे, कारण की शनिवार असून सुद्धा तो धनत्रयोदशी दिवशीचा योग आहे. तर संध्याकाळी साधारण शुभ मुहूर्त आहे 6:55 ते 8:35. तर या वेळेत पूजा आणि खरेदी केली तर अत्यंत शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे किंवा तुम्ही अगदी 2 दिवस अगोदर जरी हे काम केलं तरी अतिउत्तम, कारण की शक्यतो तुम्ही ना 2 दिवस अगोदरच हे काम करा. घर तुम्हाला अगोदरच साफसफाई करून ठेवायचं आहे. दरवाजावर तुम्हाला रांगोळी आणि तोरण लावायचं आहे. सायंकाळी लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरी यांची पूजा करा. दिवा लावा, हळद कुंकू, फूल, तांदूळ आणि नैवेद्य अर्पण करा. जे काही तुम्ही नैवेद्य करणार आहात ते तुम्ही तिथे देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे, देवीला नैवेद्य अर्पण करायचं आहे. या दिवशी आरोग्यवर्धक वस्तू जसं की तांबे, भांडी, झाडू किंवा 5 रुपयाची वस्तूसुद्धा घ्या. तर त्याचबरोबर तर आपण ह्या दिवशी पूजा मांडल्याच्या नंतर 5 रुपयाची वस्तू घेतल्याच्या नंतर आपण नैवेद्य वगैरे अर्पण केल्याच्या नंतर आपल्याला याचं काय फळ मिळतं, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते का, तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर धनतेरस हा दिवस म्हणजेच लक्ष्मी देवीला आपल्याकडे बोलवण्याचा सर्वात शुभ दिवस मानला जातो. तर या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरी भगवान अमृत कलश घेऊन बाहेर आले आणि त्याच क्षणी लक्ष्मी देवीचाही अवतार झाला असं पुराणात सांगितलं आहे. म्हणजेच हा दिवसच असा आहे ज्या दिवशी धन, आरोग्य आणि समृद्धीची ऊर्जा पृथ्वीवर येते. त्यामुळे या दिवशी जे लोक शुद्ध मनाने, श्रद्धेने आणि आनंदाने पूजा करतात त्यांच्या घरात लक्ष्मीची ऊर्जा स्थिर होते. ती फक्त येत नाही तर अखंडपणे राहते. तर त्याचबरोबर बघा, धनतेरसची ही कृष्ण पक्षाची तृतीयादशी असते आणि या तिथीला धन आणि आरोग्याशी संबंधित सकारात्मक ऊर्जा असते. त्यावेळेला केलेली पूजा आणि खरेदी फार फलदायी ठेवते. तर त्याचबरोबर आपण या दिवशी जे काही विकत घेतो लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. म्हणून या दिवशी घेतलेली प्रत्येक वस्तू अगदी 5 रुपयाची जरी असली तरी ती समृद्धी आणि शुभंतव प्रतीक मानले जाते. त्याचबरोबर लक्ष्मी तिथेच राहते जिथे स्वच्छता आणि समाधान आणि सकारात्मकता असते. धनतेरसच्या दिवशी घर साफसफाई, सजावट, दिवे, पूजा हे सगळं म्हणजेच लक्ष्मीचं स्वागतच. आपण जसं आदराने स्वागत करतो तिथे देवी राहतेच. तर त्याचबरोबर बघा, तुम्हाला इथे घर स्वच्छ पाहिजे, मन प्रसन्न असतं, पूजा श्रद्धेने केली जाते, लक्ष्मीचं नाव घेतलं जातं. म्हणून देवीला असं घर आवडतं आणि ती म्हणते हे घर माझं मंदिर आहे आणि अखंडपणे इथेच नांदते. तर त्याचबरोबर बघा, आपण पाहुण्याचं स्वागत फुलाने, दिव्याने आणि हस्तमुखेने केलं तर तो पाहुणा पुन्हा पुन्हा आपल्या घरी यायला उत्सुक असतो. तसंच लक्ष्मीसाठीही तिथे जिथे आनंद, स्वच्छता आणि श्रद्धा पाहते ती तिथेच कायमची राहते. धनतेरस म्हणजेच धन, आरोग्य आणि समृद्धीचा दिवस. या दिवशी केवळ देवाची पूजा नाही, देवीची पूजा नाही, तर काही खास वस्तू विकत घेणं आणि त्यांची पूजा करणं शुभ मानलं जातं, कारण त्या वस्तूमध्ये लक्ष्मी प्रतिकात्मक स्वरूप असतं. तर त्याबरोबर तुम्हाला इथे मसूरची डाळ घ्यायची आहे. तर या दिवशी मसूरची डाळ विकत घेऊन ती पूजा घरात ठेवणं, जर तुम्ही किराण्यामध्ये जर स्टोअर करून ठेवली असेल किंवा तुमची महिन्याची जर तुम्ही ऑलरेडी आधी जरी आणून ठेवली असेल तरी हिचं काही हरकत नाही आहे. तर तुम्हाला इथे मसूरची डाळसुद्धा घ्यायची आहे. या दिवशी खूप शुभ मानलं जातं. तर बघा, ज्या दिवशी धनतेरस 18 ऑक्टोबर शनिवार 2025 रोजी तुम्हाला इथे सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ व कपडे परिधान करून तुम्हाला देवांची पूजा करायची आहे तुमच्या आधी. आणि शक्यतो तुम्ही त्या दिवशी तुम्हाला नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा असतो. तर ही पूजा तुम्हाला संध्याकाळीच मांडायची आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्याबरोबर तुम्ही घरातली जी काय आपली दररोजची पूजा असते ती तुम्ही आधी इथे करून घ्यायची आहे. तर तुम्ही सकाळी इथे पूजा वगैरे तुमची जी काय घरातली करून घेतल्याच्या नंतर आहे ना, तुम्हाला इथे संध्याकाळी ना साधारण 6:55 ते 8:35पर्यंत तुम्हाला ही पूजा शक्यतो करून घ्यायची आहे. तुम्हाला 8पर्यंत 8:30पर्यंत ही पूजेचा योग आहे. तुम्ही हे शुभ वेळेतच तुम्हाला मुहूर्त आहे, तर तुम्ही ह्या वेळेतच तुम्हाला इथे पूजा मांडून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर बघा, आपल्याला इथे काही चुका करायच्या नाही. तर ही पूजा तर ही पूजा कुणी करावी आणि कुणी करू नये, तर या दिवशी काय करू नये हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. तर धनतेरसच्या दिवशी तुम्हाला चुकूनही कोणाला उधार देऊ नका. या दिवशी पैसे किंवा वस्तू देणं अपशकुन मानलं जातं. भांडण टाळा, लक्ष्मी नाराज होते. घरात अंधार ठेवू नका, लक्ष्मीला प्रकाश आवडतो. त्याचबरोबर विवाह स्त्री, व्यावसायिक आणि नवीन घर, दुकान सुरू करणाऱ्या लोकांनी नक्की पूजा करा. आपण जर एखादं नवीन घर घेतलंय, व्यवसाय सुरू केलाय तर आपण नक्की पूजा तिथे मांडायची आहे. त्याचबरोबर सुहागन म्हणजेच विवाहित स्त्रीनीच ही पूजा करायची आहे. तर त्याचबरोबर शोककाळात असलेल्या लोकांनी फक्त दीप लावा पण खरेदी टाळावी. ज्या लोकांच्या घरामध्ये सूतक असतं, काही प्रॉब्लेम झालेले असतात, काही अडचणी असतात, शक्यतो ज्या घरामध्ये कुणी जर त्यांचं पूर्वजन म्हणजे कुणी गेलेलं असेल, म्हणजेच की बघा ज्यांच्या घरामध्ये मृत्यू कोणाचा झाला असेल तर त्या लोकांनी फक्त पूजा न मांडता त्यांनी फक्त साधा दिवा जरी लावला तरीही चालतं. त्याचबरोबर तुम्हाला इथे लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी सुद्धा इथे छोटासा उपाय करायचा असतो, ते सुद्धा तुम्ही इथे नक्की ते उपाय करा. त्याचबरोबर बघा, धनतेरस हा फक्त खरेदीचा दिवस नाही, आरोग्य आणि धन आणि सुख मिळवण्याचा शुभ दिवस आहे. या दिवशी सोनं चांदी नाही घेतलं तरी चालेल, पण एक छोटी शुभ वस्तू घ्या आणि लक्ष्मीचं स्वागत नक्की करा. तर आपल्याला या दिवशी संध्याकाळी पूजेच्या टायमाला आपल्याला मसूरची डाळ काय घ्यायची तर बघा, कारण मसूरची डाळ ही अन्नलक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणजेच की घरात अन्नसंपत्ती कधीही कमी पडत नाही. या दिवशी ती डाळ घरात आणली की लक्ष्मी येते आणि वर्षभर घरात अन्न, धन आणि आरोग्य टिकून राहते. बघा आता कसं करायचं, नवीन मसूरची डाळ घ्या, थोडीशी मूठभर घ्या. संध्याकाळी लक्ष्मी पूजेत त्या डाळीला छोट्या भांड्यात ठेवा. पूजा झाल्यावर ती डाळ तिजोरीत किंवा धान्याच्या डब्यात ठेवा. यामुळे घरात अन्नधान्य आणि पैसा कायम राहतो. त्याचबरोबर तुम्हाला इथे आवळा घ्यायचा आहे. आवळा किंवा तुमच्या घरामध्ये जर कवडी असेल किंवा आवळा फळ असेल तर बघा, आवळा हा धनतरे आणि लक्ष्मी दोघांचंही प्रिय आहे. धनतेरसच्या दिवशी आवळ्याची पूजा केली की आरोग्य आणि समृद्धी दोन्हीही टिकतात, कारण आवळा आयुष्य आणि आरोग्याचं प्रतीक आहे. तर तुम्हाला आवळ्याची कशी पूजा करायची तर बघा, एक आवळा फळ घ्या किंवा कवडी, शंखासारखी कवडी घ्या. पूजा करताना त्या आवळ्यावर हळद कुंकू लावा, नंतर तो आवळा तिजोरीत किंवा पूजा घरात ठेवा. त्याचबरोबर घरामध्ये जे काही वाईट नजर लागत नाही, आरोग्य टिकतं आणि लक्ष्मी स्थिर राहते. याचासुद्धा आपल्याला खूप छानसा फायदा आपल्याला बघायला भेटतो. त्याचबरोबर तुम्हाला आपल्याला साहजिक आपल्याला मार्केटमध्ये या दिवशी लक्ष्मी म्हणजेच की झाडू, तर या दिवशी नवीन झाडू म्हणजेच की बघा लक्ष्मी, कुणी लक्ष्मी बोलतो कुणी केरसुनी बोलतो, तर या दिवशी नवीन झाडू विकत घेणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण झाडू म्हणजे दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा झाडून टाकण्याचं प्रतीक. लक्ष्मी देवीला स्वच्छता फार आवडते. तर नवीन झाडू घ्यायचा आहे तर ही पूजा कशी करायची आहे तर बघा, नवीन झाडू विकत घेताना भावनेने घ्या. ही लक्ष्मी झाडू आहे. घरी आणल्यावर तिला पूजा घरात एक दिवस ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ती झाडू घराच्या कोपऱ्यात ठेवा आणि वापरा. एक लक्षात ठेवा, झाडूवर पाय ठेवू नका, रात्री झाडू वापरू नका, कारण असं केल्याने लक्ष्मी रुसते. तर त्याचबरोबर बघा, लक्ष्मी खरेदीसाठी तर तुम्हाला लक्ष्मी खरेदीसाठी बघा काय काय साहित्य लागतं. तर धनतेरसच्या दिवशी लक्ष्मी गणेशची मूर्ती किंवा फोटो किंवा छोटंसं नाणं विकत घेणं शुभ असतं. याला लक्ष्मी खरेदीसुद्धा म्हणतात. तर दुकानात जाऊन श्रद्धेने लक्ष्मीचं चित्र किंवा कॉईन घ्या. ते गंगाजलाने शुद्ध करून पूजेत ठेवा. पूजा झाल्यावर ते चित्र तिजोरीजवळ ठेवा. तर फायदा काय होईल? तर घरात लक्ष्मी स्थिर होते आणि पैशाचा प्रवाह सतत राहतो. आपल्या घरामध्ये जे काही वाईट शक्ती असेल, जे काही निगेटिव्ह ऊर्जा असेल, आपल्या घरामध्ये लेकराबाळांना जे काही आशीर्वाद मिळतो तो खरंच या पूजेने नक्की आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक छोटासा 5 रुपयाचं जे नाणं आहे त्याचासुद्धा आपल्याला इथे उपाय करायचा आहे. तर बघा, धनतेरसच्या दिवशी 5 रुपयाचं नवीन नाणं घ्या, त्याला हळद कुंकू लावून लक्ष्मीसमोर ठेवा आणि म्हणा, हे लक्ष्मी माते, माझ्या घरात अखंड सुख शांती आणि धनसंपत्ती नांदो. त्या नाण्याला पूजा झाल्यावर तिजोरीत ठेवा. हा उपाय अतिशय प्रभावी आहे. तर त्याचबरोबर तुम्ही हा उपायसुद्धा नक्की करून बघा. तर मसूर डाळ अन्नलक्ष्मी, आवळा कवडी आरोग्य व धन, झाडू दारिद्र्य नाश, लक्ष्मी कॉईन अखंड समृद्धी, ही सगळी गोष्ट श्रद्धेने घेतले की घरात अखंड लक्ष्मी नांदते, आरोग्य, पैसा आणि सुख टिकून राहते. त्याचबरोबर हे जर आपण उपाय जर केला तर ह्या दिवशी आपल्याला जे काही फळ आहे ते नक्कीच मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी तर लाईक शेअर नक्की करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ओम नमो लक्ष्मी ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर भेटू आपण एक नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तर सर्वांना इथे माझं धन्यवाद, नमस्कार.